मंत्री संजय शिरसाट यांचा मुलगा सिद्धांत शिरसाटवर गंभीर आरोप. मानसिक आणि शारीरिक छळ करून फसवणूक केल्याचा विवाहित महिलेचा दावा. काही वेळातच महिलेनं आरोप घेतले मागे. आठवडाभर आधीच अचानक आलेल्या मान्सूननं शेतकऱ्यांचं टेन्शन वाढलं. मान्सून वेळेआधीच आल्यानं पेरणीसह शेतीचं गणितच बिघडलं. राज्यभरामध्ये मुसळधार पाऊस. रायगडच्या रोहा तालुक्यात पावसामुळे भातशेती पाण्यात. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये महामार्ग पाण्याखाली. लातूरातही मुसळधार पाऊस, तर मुंबई Pune द्रुतगती महामार्गावर दाट धुक्याची चादर. महामुंबईसह कोकण किनारपट्टीसाठी शक्ती चक्रीवादळाचा धोका टळला. अरबी समुद्रामध्ये शक्ती चक्रीवादळ तयार होणार नाही, हवामान विभागानं केलं स्पष्ट. मुंबईमध्ये काल एकाच दिवसात 253 मिलीमीटर पावसाची नोंद. पहिल्याच पावसात मुंबईची तुंबई. नालेसफाईची कामं न झाल्यानं मुंबई तुंबली, विरोधकांचा आरोप. तर मान्सून वेळेआधी आल्यानं मुंबईत काल पाणी साचलं, सत्ताधाऱ्यांचं उत्तर. भुयारी मेट्रो स्थानकामध्ये पाणी गळाल्यानंतर मुंबईतील ॲक्वा मेट्रो सेवा अंशतः बंद. वरळी आचार्य अत्रे चौक मेट्रो स्थानकात दुरुस्तीचं काम सुरू. आरे JVLR ते वरळी मेट्रो सेवा सुरळीत. CBSE अभ्यासक्रमामध्ये चौथी ते 12वी पर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांवर फक्त एक धडा आणि 68 शब्द. शिवरायांच्या इतिहासाला इंग्रजी माध्यमाचे विद्यार्थी पोरके. शिवप्रेमी आणि इतिहासकारांकडून नाराजी व्यक्त. सोनं कारच्या हुंड्यावर हगवणे कुटुंबियांचं पोट भरलंच नाही. बडेजाव मिरवण्यासाठी कोट्यवधींचा खर्च. वैष्णवीच्या वडिलांना लग्नात खर्च करायला लावले तब्बल 1.5 कोटी रुपये. संभाजीनगर पोलिसांकडून उद्योजक संतोष लड्डा यांच्या घरावर दरोडा टाकणाऱ्याचा एन्काउंटर. अमोल खोतकर असं दरोडेखोराचं नाव. खोतकरनं गोळीबार केल्यानं स्वसंरक्षणार्थ पोलिसांकडून एन्काउंटर. महाराष्ट्रात आतापर्यंत कोरोनामुळे 4 रुग्णांचा मृत्यू. राज्यातील सक्रिय रुग्णांची संख्या 278 वर. मुंबईमध्ये सर्वाधिक 35 कोरोनाबाधित.